स्वरूप धारण करून आम्हाला प्रतिकार करत आहे आणि तुझ्या मायाजालात मर्यादा पुरुषोत्तम राम कधीही फसणार नव्हे. स्वीकार तुझं आव्हान. रघुकुल भूषण राघवान स्वीकार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
जीव तुझी अगरबत्ती, जीव तुझी काया, बालपणी गेला ती सूर्याला गियाया, बालपणी गेला ती सूर्याला गेला. आदरती धरणी थरथरले आसमान, आदरती धरणी थरथरले आसमान, एक मुखात बोला बोला जय जय एक हनुमान बोला बोला जय जय हनुमान.
रामभक्त जे जे अयोध्या वासीय आपल्या भेटीसाठी आपल्या भेटीसाठी जे जे रामभक्त येत होते त्या प्रत्येकाला समजावून सांगण्याचं कर्तव्य या सौमित्रानं केलं. सारेजण ऐकले, ज्यांना थांबणं शक्य होतं त्यांच्या अंतर्गृहात आम्ही सारी जय्यत तयारी केली आणि ही राजांना पाळत असताना एकाएकी दुर्वास महंतांचं आगमन आमच्यापर्यंत व्हावं. दुर्वास महंतांना देखील आम्ही राज आज्ञा आहे म्हणून सांगण्याचा परापरीनं प्रयत्न केला, समजावण्याचा प्रयत्न केला, पण दुर्वास महंतांचा क्रोध अनावर आला. रागाच्या भरात त्यांच्या मुखातील शब्द आहे, सौमित्र, जर का प्रभू रामचंद्रांची भेट आम्हाला होत असेल, जर का रामदर्शन आम्हाला होत असेल, तर क्षणाचा विलंब न लावता या अयोध्येला जाळून खाक करीन. या लाखोटीच्या स्वतःचा प्राण या सौमित्राला प्रिय नाही वाटला. आणि म्हणून या अयोध्यावासियांसाठी एक वेळ स्वतःला देहदंडाचं शासन भोगावं लागलं तरी चालेल. आणि म्हणून राज आज्ञा मनात नसताना सुद्धा या सौमित्राला तोडावी लागली. क्षमा करा.
धन्य धन्य भ्राता लक्ष्मण, आज पुन्हा एकदा या प्रजेसाठी आपण दुर्वास महंता.
दिवशी या महोत्सवात साक्षात अयोध्यातील रामलल्ला तुमच्या भेटीसाठी या तेंडोली गावात आले. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या तेंडोली ग्रामस्थांसाठी, या तेंडोली महोत्सवासाठी. खरंच आज जे तुम्ही पुण्य केलात ते पुण्य म्हणजे भक्ती केलात, ती श्रवण भक्ती आज तुमच्या फळाला येणार आहे. कारण ज्यावेळी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथील राम मंदिरात रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली, त्यावेळी तुमच्या आमच्यातील कित्येक जण अयोध्या येथे रामलल्लांच्या दर्शनासाठी गेले. अगदी त्या गर्दीतून तुम्हाला रामलल्लांचं हवं तसं दर्शन सुद्धा भेटलं नाही. तर कित्येकांना आपल्या परिस्थितीमुळं किंवा काही त्रासामुळे तिथं जाताही आलं नाही, मनात इच्छा असून सुद्धा जिथं जाता आलं नाही, त्या प्रत्येकाची इच्छा पूर्ण करण्यासाठी अयोध्या येथील प्रभू श्री राम खास तुमच्या भेटीसाठी आज सगुण सावळ्या रूपानं या रंगमंचावर अवतीर्ण झाले. अर्थात तुम्हा प्रत्येकाला संधी आहे, जे तुम्ही पुण्य केलात, जी तुम्ही आता भक्ती केलात, ती या रंगमंचावर येऊन प्रभू रामचंद्रांच्या पायाला हात लावून दर्शन घेण्याची तुम्हा प्रत्येकाला संधी आहे. पण हे दर्शन फुकट नाही मिळणार, कारण मी पहिलंच म्हटलंय, भक्तीशिवाय मुक्ती नाही, मुक्तीशिवाय मोक्ष नाही. आणि म्हणून
सद्भावे आरती परमार्थे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. प्रथम सीता शोध हनुमंत गेला, लंका दहन करुणी अखिया मारिला, मारिला जमुमाळी भुवनी त्राटीला, आनंदाची गुढी घेऊन या आला. जय देव जय देव निज बोध रामा, सद्भावे आरती परमार्थे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. निज बळे निज शक्ती सोडविली सीता, म्हणून येणे झाले अयोध्ये रघुनाथा. आनंदे ओसंडे वैराग्य भरता, आरती घेऊन आली कौसल्या माता. जय देव जय देव निज बोध रामा.
वासुदेव रे श्री माधवौ गोपिका वल्लभौ जानकी नायकौ रामचंद्र रे. हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
हरे राम हरे राम.
राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे.
अरुण रावळ याला विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. वावळेश्वर दशावतारांचे.